आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं akola जिल्ह्यातील सहाशे अडतीस परवानाधारक अग्निशस्त्र बाळगणाऱ्या नागरिकांनी एकशे एकाहत्तर अग्निशस्त्र पोलीस विभागाकडे जमा केली आहे. तर उर्वरित परवानाधारक अग्निशस्त्रे बाळगणाऱ्यांनी आपली शस्त्रे पोलीस प्रशासनाकडे जमा करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. निवडणूक आयोगानं लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कालावधी निश्चित केल्यानं akola जिल्ह्यात आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. लोकसभा आणि विधानसभा सदस्याची पोटनिवडणुकीकरिता सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार असून चार जून रोजी मतमोजणी पार पडणार आहे. या कालावधीत कायदा आणि सुव्यवस्था बाधित होऊ नये याकरिता जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी विशेष आदेश पारित करत akola जिल्ह्यातील परवानाधारक अग्निशस्त्र धारक नागरिकांना आपली शस्त्रे निवडणूक असल्यामुळे शासन जमा करण्याचे आदेश दिले आहे. akola जिल्ह्यात सहाशे अडतीस अग्निशस्त्र परवानाधारक नागरिक असून त्यांच्याकडे सातशे दोन अग्निशस्त्रे आहे. यामध्ये बँक आणि इतर क्षेत्रातील नागरिकांकडे अठ्ठावीस, क्रीडा क्षेत्रातील नागरिकांकडे तीन, स्वरक्षणासाठी वापरणाऱ्या नागरिकांकडे पाचशे शहाण्णव तर शेतीच्या सुरक्षेसाठी वापरणाऱ्या नागरिकांकडे अकरा अग्निशस्त्रे आहे. लोकसभा निवडणूक काळात आतापर्यंत सहाशे अडतीस परवानाधारक नागरिकांनी त्यांच्याकडील सातशे दोन अग्निशस्त्रांपैकी पोलिसांकडे सातशे एकाहत्तर शस्त्रे जमा केली आहे. आगामी निवडणूक लक्षात घेता परवानाधारक नागरिकांनी आपली शस्त्रे जमा करण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात येत आहे.